हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर Jyoti Shete. यावेळेस भटकंतीमध्ये मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन आलेली आहे. ते म्हणजे Aurangabad हे ठिकाण आणि त्याच्या जवळपासची पर्यटन स्थळं मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर यामध्ये मी आज पहिल्यांदा जाणार आहे अजिंठा लेणी बघण्यासाठी. अजिंठा लेणीकडे जाण्यासाठी आधी तुम्हाला तुमच्या व्हेकलनी त्या एका ठिकाणी जावं लागेल आणि त्या ठिकाणापासून ST महामंडळाच्या बसेस अवेलेबल असतात आणि ते तिथे तिकीट काढून तुम्हाला अजिंठा लेणीपर्यंत सोडलं जातं आणि तिथनं मग तुमचा प्रवास होतो तो चालतच. चला तर मग आपण पाहूयात अजिंठा लेणी. आपण या आता अजिंठा केव्ज बघायला जाणार आहे. त्याचा मॅप इथे साईट प्लॅन लावलेला आहे. अजिंठा लेणीबद्दलची माहिती इथे लिहून ठेवलेली आहे. हा चित्रकलेचा एक उत्कृष्ट जिवंत उदाहरण आहे. वाघोरा नदीच्या प्रवाहाजवळ 76 मीटर उंचीवर आणि घोड्याच्या नाळेच्या आकाराच्या खडकात खोदल्या गेल्या आहेत. अतिशय शांत प्रसन्न असल्याकारणाने इथं बौद्ध भिक्षू वर्षा ऋतूमध्ये निर्जन ठिकाणी परत येत असतात. अशा पद्धतीची सगळी माहिती इथं ह्याच्यावर लिहिलेली आहे. अजिंठा लेणीची माहिती ब्रेल लिपीमध्ये इथं अशी कोरून ठेवलेली आहे. आता आपण पुढे आलेलो आहोत आणि इथं टू केव्ज असा ॲरो आहे. आपण आता बघणार आहोत या अजिंठा लेणीचं सौंदर्य. इथनं अजिंठा लेणी बघायला सुरुवात करणार आहोत. आम्ही एक लोकल गाईडसोबत घेत आहोत की जेणेकरून आम्हाला प्रत्येक त्या अजिंठा लेण्यांची माहिती व्यवस्थित देऊ शकतील. अशा पद्धतीने आता आम्ही सुरुवात करत आहोत आमच्या अजिंठा लेणीच्या अवलोकनाला. आमच्यासोबत आहेत अत्तार पठाण.
अत्तर पठाण.
तुमची थोडी माहिती सांगा.
अत्तर पठाण, मी इथे पोटराचं काम करतो, हेल्पेन म्हणून. पुन्हा सोबत राहणार तुमचे 2-2.5 तास अजंठामध्ये मी काम करतो.
Okay, thank you. आणि आता आपण अजिंठा लेणी पाहायला सुरुवात करत आहोत. इथं केव्स पेंटिंगबद्दल माहिती लिहिलेली आहे. याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, गुहा नंबर 1, 2, 16 आणि 17 ह्या मेन थीम ऑफ पेंटिंग्ज आहेत. तर आपण आता ते बघायला पुढे जाणारच आहोत आणि हा रस्ता जातो अजिंठा लेण्यांकडे.
1800 दशकामध्ये इथे या लेण्यांचा शोध लागला आणि त्याच्यानंतर इथे रस्ता केला गेला आहे. आता आपण ती लेणी बघायला चाललेलो आहोत. लेण्यांकडे जातानाचा हा परिसर आहे. लांबून केव्ज दिसत आहेत आपल्याला छोट्या छोट्या.
इकडे बघा ताई सगळं.
आपण आता गुफा नंबर 1 मध्ये चाललेलो आहोत. 2000 वर्षापूर्वीची ही लेणी आहे. इथं गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे, त्यांच्या अनुयायांचं पिक्चर आणि इथं वेगवेगळ्या शिल्पकला बघायला मिळत आहेत. अशी ही नंबर 1 लेणी बघून आता आपण बाहेर पडत आहोत. आता आपण गुफा नंबर 2 मध्ये आलेलो आहोत. ही आतमधल्या गुफामधली कलाकृती आहे. बुद्धांची मूर्ती, अप्रतिम शिल्पकला. आपण 1 आणि 2 गुफा पाहून आता पुढे चाललो आहोत. बाहेरून हे दृश्य असं सुंदर दिसत आहे आणि परतीचा मार्ग हा दुसऱ्या बाजूने असल्यामुळं मी तुम्हाला याचं बाहेरून सगळं अवलोकन करून दाखवत आहे. ही गुफा नंबर 4 आहे. एक प्रशस्त असा हॉल आहे आणि इथे मेडिटेशन करण्यासाठी बौद्ध भिक्षुक बसत होते. याच्यामध्ये बुद्धांच्या आयुष्यातले काही टप्पे दाखवण्यासाठी ह्या लेण्या कोरल्या गेल्या आहेत. आणि एक मी तुम्हाला मेडिटेशनची रूम दाखवते. अशा छोट्याशा रूम्स आहेत की इथे बौद्ध भिक्षुक मेडिटेशन त्यांची समाधीसाठी बसत होते. पूर्ण दगडी काम आहे छतापासून खालपर्यंत. बाहेर एवढा उन्हाळा असताना आत एवढा थंडावा आहे. खरंच हे पूर्वीच्या वास्तुशिल्पाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ही गुफा नंबर 4 आतून अशी प्रशस्त अशी आहे. मध्ये एक मोठी विस्तृत जागा आहे आणि कडेनी असे खांब आहेत. पूर्ण दगडी काम केलेलं आहे आणि बुद्धांच्या मूर्ती हे या गुफांचं खरंच आकर्षण आहे आणि आपण बघू शकतो. खरं तर आज जगाला बुद्धांच्या शिकवणुकीची किंवा बुद्धांच्या जन्माची गरज आहे असं मला वाटतं. इथं आल्यानंतर एक शांतता वाटते की ही जी शिकवणूक होती बुद्धांची ती लोकांपर्यंत पोचणं गरजेचं होतं आणि आजही आहे, तितकंच खरं आहे. ह्या वास्तूला जवळजवळ 1200 वर्ष उलटून गेले आहेत, परंतु आजही सर्व वास्तू, इथल्या शिल्पकला, चित्रकला आज तागायत बोलत आहेत. थोडा मला असं वाटतं मेंटेनन्स कमी पडतोय, परंतु ही वास्तू आजही अगदी सर्वांना चैतन्य देणारी अशी आहे. मेडिटेशनसाठी सगळ्यात छान वास्तू, पीस ऑफ माइंडसाठी उत्कृष्ट अशी वास्तू. कलर बनवण्यासाठी ह्या अशा पद्धतीचे हे दिसत आहे ते दगडी खोलगट भाग आणि नॅचरल गोष्टींनी इथे कलर्स बनवले जात होते. आणि इथं काही गुफा अशा पण आहेत की ज्या हा इनकम्प्लीट आहेत, की ज्याचं काम हे अर्धवट आहे. अशाही काही गुफा इथं बघायला मिळतात. ही 6 नंबर लेणी आहे आणि जुन्या काळात दगडी बांधकामामधला हा डुप्लेक्सचा आपल्याला इथे फॉर्मॅट दिसतो. ह्याच्यावर पण एक दगडी रूम आहे. शेवटपर्यंत असे जिने आहेत. डुप्लेक्स घराचा फॉर्मॅट दगडी लाईव्ह बघायला मिळतोय. डुप्लेक्स रूमच्या वर ह्या गुफेमध्ये अशी छोटीशी खोली आहे. शिल्पकला अप्रतिम अशा आहेत. ह्या लेण्यांची खासियत म्हणजे इथल्या शिल्पकला, बुद्धांच्या मूर्ती. ही लेणी बनवायला जवळजवळ 900 वर्ष लागली आणि आता 2000 वर्ष उलटून गेली तरी बुद्धांच्या आयुष्यातल्या विविध घटना दाखवणाऱ्या शिल्पकला, चित्रकला इथं या गुफांमध्ये जतन केलेल्या आहेत.
गुफा नंबर 7 आहे ही. याच्यामध्ये बुद्धांच्या वेगवेगळ्या मुद्रा अशा कोरीत केलेल्या आहेत.
काय घालतो जाऊया? नमाज पढून जाऊया.
ही आहे गुफा नंबर 10. आणि आता आपण सगळ्यात शेवटच्या गुफेपर्यंत आलेलो आहोत, ती म्हणजे 26 नंबरची गुहा.
25, 50 ते 50.
अप्रतिम शिल्पकला इथे बघायला मिळते. ही आहे शेवटची गुहा नंबर 26. जे बुद्धांचे अनुयायी होते त्यांनी इथे ह्या सगळ्या मूर्ती कोरलेल्या आहेत आणि बुद्धांचा संदेश पुढे वर्षानुवर्ष सर्वांना मिळावा हा त्याचा उद्देश होता की आयुष्याचा खरा अर्थ काय आहे हे दर्शवणारी ही लेणी म्हणजे अप्रतिम आपण म्हणूया शिल्पकलेचं एक रूप आहे. आणि इथे आतमध्ये स्लीपिंग बुद्धाची आपल्याला मूर्ती बघायला मिळते. इथं काही अशा गुहा आहेत की ज्यांचं अर्धवट असं खोदकाम झालेलं आहे, तरीसुद्धा त्या बघताना अप्रतिम अशा वाटत आहेत. आता 26 गुफा पाहून अजंठाच्या परतीच्या मार्गावर लागलो आहोत. पुन्हा 8व्या गुफेपर्यंत जाऊन परतीचा मार्ग म्हणजे जिथे बसनी सोडलं त्या स्टॉपवर जाऊन थांबावं लागणार आहे. आता आपण संध्याकाळच्या ह्या वातावरणामध्ये, हे वातावरण खूपच सुंदर असं दिसतंय. ह्या गुफा बघताना एक गोष्ट लक्षात आली की 900 वर्ष हे बुद्धांच्या अनुयायांना ह्या गुफा बनवायला लागले आणि रॉबर्ट नावाच्या एका ब्रिटिशाला या पॉईंटवरून पहिल्यांदा गुफेचा आपण म्हणूया इथे गुफा आहेत हे शोधलं. हे पूर्ण झाकलेलं होतं, कचरा झाडी ह्याच्यामुळे वेढलेलं होतं. त्याच्यानंतर इथे सगळं क्लिनिंग करून रस्ता करून आता आपण इथेपर्यंत पोहोचू शकतो. परंतु हे ज्या वेळेस बनवलं, जवळजवळ पिढ्यानपिढ्या याच्यामध्ये काम करत होत्या आणि 900 वर्ष लागली ह्या गुफा बनवण्यासाठी. म्हणजे we should not work for rewards, that is the message given by the followers of Gautam Buddha.
या लेण्यांमधनं जाताना आता परतीच्या मार्गावर लागतोय, परंतु ज्या वेळेस या लेण्यांमधनं जातोय तर बुद्धांच्या अनुयायांनी छोट्या छोट्या कड्या कपारांमध्ये बुद्धांच्या मूर्तीच रेखीव अशा मूर्ती इथं त्यांनी बनवल्या आहेत की त्यातनं आपल्याला एक संदेश मिळतोय की we should not work for reward. आणि हा संदेश खरंच कौतुकास्पद आहे. ह्या लेण्या कुठे आहेत हे माहितीही नव्हतं वर्षानुवर्ष. त्याचा शोध हा 1819मध्ये ब्रिटिशांना लागला. त्यानंतर इथं साफसफाई करून ते आता बघण्यासाठी खुल्या झालेल्या आहेत. परतीच्या मार्गाला आम्ही निघालेलो आहोत Ajanta लेण्या बघून. ज्या बसमधनं आपल्याला इथं अजिंठा लेण्यांपर्यंत सोडलं होतं त्याच बसमधनं आता परतीचा प्रवास सुरू होईल. आणि इथे आता आपण अजंठावरून रिटर्न चाललो आहे. प्रत्येकाला 25 रुपये असं हे तिकीट आहे. जेथून Ajanta लेण्यांना जाण्यासाठी STचा प्रवास सुरू झाला तिथेच आता समाप्त झाला आणि या ठिकाणी आता परत आलेलो आहोत. आता इथंपर्यंतच आपल्याला आपली प्रायव्हेट कार घेऊन येता येते आणि ती पार्किंगमध्ये लावून ST बसने प्रत्येकी 25 रुपये तिकीट काढूनच आपल्याला Ajanta लेणीकडे जाता येतं. आपण 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर इथं आलेलो आहोत. घृष्णेश्वर मंदिर बघून आता आपण आलेलो आहोत वेरूळच्या लेणी बघायला. इथेही आपल्याला तिकीट घेऊन पुढे इथून एंट्री आहे. एंट्री घेऊन आपण आत जाणार आहोत आणि हे वेरूळच्या लेणी बघणार आहोत. आता वेरूळ लेणीच्या एंट्रन्सकडे आपण चाललो आहोत. तिकीट घेतलेलं आहे. हा वेल्लूर गुफांचा प्लॅन इथे आहे. वेरूळ लेणीचं दृश्य लांबून हे असं दिसतंय. आपण आता आतमध्ये जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कैलास मंदिर बघायला मिळेल.
वेरूळ लेणीमधलं कैलास मंदिर आपण आता बघणार आहोत. इथे वातावरण तसं तप्त आहे आणि तुम्ही जर येणार असाल तर नक्कीच छत्री, टोपी, गॉगल्स अशा पूर्वतयारीनिशीच इथे या. आपण आता कैलास मंदिराच्या एंट्रन्समधनं आत आलेलो आहोत आणि आता पुढे चाललेलो आहोत. वेरूळमधल्या कैलास मंदिराचं बाहेरून आपण रूप बघतोय. शिल्पकला अगदी उत्तम आहे. आपण मंदिराचा हा एंट्रन्स आहे आणि त्यातनं आत जाणार आहोत. आजूबाजूचा जर पाहिला परिसर तर अतिशय छान असा आहे. मंदिराच्या आसपासचा परिसर. वेरूळच्या लेणीवरून ह्या अशा दिसतायत आणि आपण बघू शकतो अखंड दगडामध्ये कोरलेली ही शिल्पलेणी आहे. याच्यामध्ये आपण जितक्या गोष्टी पाहू तेवढ्या कमी आहेत. अखंड मेहनत करून केलेली ही कामं आजही दिमाखाने उभे आहेत. म्हणजे कष्टाला पर्याय नाही. जर आपल्याला आयुष्यात काहीतरी अचाट साध्य करायचं असेल तर त्याच्यासाठी अविरत मेहनत हाच एक उद्देश किंवा हाच एक उपाय आहे असं मला वाटतं. वेरूळची लेणी ही आतून अशी सुंदर दिसत आहेत. शिल्पकला ही बघण्यासारखी आहे. अप्रतिम अशी ही दृश्य आहे. कैलास मंदिरापासून आल्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला अशा गुफा आहेत. या बाजूला 15 गुफा म्हणजेच 15 लेणी आहेत आणि त्या बाजूला जवळजवळ एक 15 अशा पद्धतीच्या लेण्या आहेत. आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये इथं पाण्याचा जो काही प्रवाह दिसतोय तो खडकामधून वाहताना दिसतोय.
अशा ह्या लेण्या शेवटपर्यंत आहेत. Ajanta verul करायला येणार असाल तर शक्यतो थंडीचा सीझन बघून या. उन्हाळ्यामध्ये इथं तसाही कडक उन्हाळा असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चालूनच ह्या लेण्या बघाव्या लागतात. इथे इलेक्ट्रिकल व्हेकल आहेत पण फार लिमिटेड प्रमाणामध्ये आहेत. तर ह्या लेण्यांचा आस्वाद, अनुभव घेणं खरंच खूपच छान आहे. निसर्गाच्या एक वेगळ्या कुशीत आल्याचा आपल्याला फील येतो. आणि ह्या लेण्यांमध्ये हे जे पाणी झिरपतंय हे तुम्ही बघू शकता. हे असा पाण्याचा झरा चालू आहे. Ajanta च्या लेण्या बघताना एक तिथल्या गाईडनी जी माहिती दिली ती मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल की तिथे कुठेही लाईटची सोय नव्हती, तर त्या लेण्यांच्या कडेला ते खंदक करून त्याच्यात पाणी साठवलं जायचं आणि त्याच्यावर सूर्यप्रकाश पडायचा आणि त्या सूर्यप्रकाशाच्या उजेडामध्ये त्यांनी त्या लेणी काम पूर्ण केलं आहे. असं कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ 900 वर्ष त्या Ajanta लेणींचं काम चालू होतं. आता त्याच्यामध्ये त्याचा शोध जरी उशिरा म्हणजे 1819 साली शतकामध्ये लागला आणि त्या माहिती झाल्या, पण त्यातलं कोरीव काम आजही अद्भुत असंच आहे. आणि ह्या ज्या लेण्या आहेत तिथे मोस्ट ज्या आहेत यामध्ये ज्या लेण्या आहेत त्याच्यामध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध असा एक संगम आढळतो. तर Ajanta मध्ये मोस्टली सगळ्या बौद्ध च्या लेणी किंवा त्याचे आपल्याला शिल्पकला, चित्रकलांमधून अधिक माहिती मिळते. आपण आता लेणी नंबर 12मध्ये आलो आहे. इथे एक नवीन नवीन नाही, जुना प्रकार जो 3 मजली आपण ज्या इमारती आज बघतो त्याच 3 मजली इमारतींचा आपण इथे बघू शकतो की दगडी केलेलं काम, अखंड दगडामध्ये कोरलेलं ह्या 3 मजली लेणी आपल्याला इथं बघायला मिळतात. हे काम त्या काळामध्ये कुठलीही साधन सामग्री नव्हती, कुठलीही उपकरणं नव्हती, मशीन्स नव्हते आणि अशा ह्या काळामध्ये हे केलेलं कोरीव काम खरंच कौतुकास्पद असं आहे. आणि बघू शकता, आणि इथे झिरपलेलं पाणी हे असं इथून पडतंय.
ह्या गुफा 12ची माहिती याच्यामध्ये लिहिलेली आहे. याला 3 तळ असं म्हटलं जातं आणि बौद्ध विहारासाठी राहण्यासाठी ही त्यांचा मंडप किंवा गर्भगृह तयार केलेला आहे. पूर्वी इथे बोधिसत्व अशा पद्धतीने सर्व भिंतींवर त्यांनी ड्रॉइंगच्या माध्यमातून लिहिलेलं आहे. हे इथं मी वाचून तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करते. अशा पद्धतीचे जर आपण पाहिले तर हे खांबावर उभारलेले तीन तल अशी ही वास्तू आहे. आता लेणी बघत बघत आम्ही ही लेणी क्रमांक 11 आहे. जसं 12मध्ये 3 तल पद्धतीचे आपण लेण्या पाहिल्या त्याच पद्धतीच्या आहेत. आता आपण अशा लेण्या बघत बघत पुढे चाललेलो आहोत. ही आहे नंबर 10 लेणी की जिथं बाहेरून आपल्याला शिल्पकला कोरीव काम दिसत आहे आणि हे बघून आता आपण पुढच्या लेणीकडे जाणार आहोत. इथे आपल्याला पूर्ण एलोरा केव्ज म्हणजे लेण्यांचा मॅप दिसतोय. टोटल 34 लेण्या आहेत आणि त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या लेण्या आहेत की ज्या बघायलाच पाहिजेत अशा. आणि त्याच्यानंतर हा मॅप जर आपल्या लक्षात आला तर साधारण हा पूर्ण लेणी बघायला आपल्याला 4 ते 5 तास लागतात. आणि उन्हाचा जर सीझन असेल तर आपले हॅट, छत्र्या सोबत असणं कधीही चांगलंच. नुकताच इथं काल पाऊस होऊन गेला आहे, त्याच्यामुळे हा छोटासा धबधबा चालू झाला आहे. पावसाळ्यामध्ये तर इथे जागोजागी असे धबधबे बघायला मिळतात. आणि हे लेण्यांचं जे दृश्य आहे शेवटपर्यंत, जे आपण आता नंबर 1 लेणीपर्यंत लांबून पाहत आहोत की ह्या लेण्यांचं दृश्य अतिशय सुंदर असं आहे. तासन तास त्याचं सौंदर्य न्याहाळलं तरीसुद्धा ते कमीच आहे. बाकीच्या उरलेल्या लेण्या ह्या इलेक्ट्रिकल बसने बघून आम्ही आता इथून निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. औरंगाबादच्या जवळ असलेलं खुलताबाद इथला प्रसिद्ध भद्रा मारुतीचं दर्शन इथं आता घेणार आहोत. हा मारुती जो आहे त्याला आतमध्ये आपल्याला व्हिडिओ करायची परवानगी नाही, परंतु हा मारुती जो आहे तो पहिल्यांदा असा आहे की तो उभा नाही, पूर्ण झोपलेल्या अवस्थेमधला आहे आणि खूप अशी प्रसन्न अशी मूर्ती आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला समोरच्या आरशामध्ये बघायला मिळतं. आणि औरंगाबादचा अजून एक स्पॉट तो म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालयामध्ये आम्ही आज आलेलो आहोत आणि इथं जिवाजी महाल यांची कोनशिला लावलेली आहे. परिसर असा आहे. फोर्टमध्ये हा चांद मिनार आहे की ही वास्तू अशी भव्य दिव्य अशी आहे, गगनचुंबी अशी ही इमारत आहे. त्याची माहिती आपल्याला इथे बघायला मिळते. अगदी साधं दगड चुन्यापासून बनवलेलं हे मिनार आहे आणि काही ठिकाणी रंगीत टाईल्सनी सजवलेलं आहे. याच्यामध्ये 4 माळे आहेत आणि राऊंड शेपमध्ये पायऱ्या आहेत आणि ठराविक हवेकरता आणि प्रकाशाकरता अंतरावर लहान लहान खिडक्या आहेत. अशी ही 24 कमानीयुक्त ही वास्तू आहे. जमिनीपासून जवळजवळ 70.9 मीटर आहे. आपण इथे बघत आहोत Bibi ka maqbara की हा मिनी ताजमहल आहे आणि रात्रीच्या लाइटिंगमध्ये त्याचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे आणि ह्या सौंदर्याला कॅच करण्यासाठी प्रत्येकजण आपला कॅमेरा घेऊन धावत आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करायला मला खूपच छान वाटत आहे. हा मकबरा औरंगजेबची पत्नी दिलरास बानो हिच्या स्मरणार्थ 1651 ते 1661 दरम्यान निर्माण केलेला आहे. आपण आता आत जाऊन बघणार आहोत. आतमधलं मकबरा म्हणजेच कब्रिस्तान आहे.
मी टाकू?
नाही, जाऊ दे.
ठीक आहे यार.
10 रुपये.
वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना भेट देत असताना एक लक्षात ठेवलं पाहिजे, जेवढं कमी सामान असेल तेवढा प्रवास हा सुखाचा होतो आणि आपण आपल्या इतर गोष्टींवर वेळ घालवण्यापेक्षा ज्या ठिकाणांना भेट द्यायला आलो आहोत त्या पर्यटन स्थळांचा आनंद लुटणं हे एकमेवच असं आपला उद्देश असला पाहिजे आणि तो सगळ्यांचा असला तर त्याच्यातनं सर्वांचा आनंद हा द्विगुणित होतो. तर अशा ह्या पर्यटन स्थळांना मी तुम्हाला घेऊन जातच राहीन आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.